जिल्हा परिषदचा मी संपूर्ण जिल्ह्याचा कारभार हाकलेला आहे. त्यामुळं मला वाटत नाही की या ठिकाणी स्वागत आणि आभार मानतो की आज माझ्याबरोबर आमचे युवा नेते अमोलजी कुतवळ, शिवसैनिक अमोलजी जाधव, नगरसेवक रणजित भैया इंगळे, आमचे नरेशजी पेंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की दोनशे एक्केचाळीस तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या या अनुषंगानं की तुळजापूर पूर्वीपासूनच एक काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि महाविकास आघाडीचं अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मला तिन्ही पक्षाच्या वतीनं ए बी फॉर्म या ठिकाणी मी सादर केला. उमेदवारी झाली. उद्या आपल्या ठिकाणी या ठिकाणी मतदान आहे. परंतु या ठिकाणी काही जण काही जण म्हणायच्या ऐवजी समाजवादी पार्टीचे जे स्वतःला घोषित करतात की त्यांनी एबी फॉर्म पण या ठिकाणी जोडलेला आहे, परंतु आमच्या नेत्याचे त्या ठिकाणी पोस्टर लावत आहेत. तर निवडणूक आयोगाला मी प्रत्येक वेळेस त्यांचे प्रूफ दिलेले आहेत की तुम्ही आदरणीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब, राहुलजी गांधी, सोनियाजी गांधींचा या ठिकाणी फोटो वापरताय आणि ही जागा महाविकास आघाडीच्या जी काही आहे त्यामधली नाहीये, तरी पण एबी फॉर्म त्या पक्षाने दिलेला आहे. आम्ही पक्षस्तरावर सुद्धा या ठिकाणी कंप्लेंट केलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी आमच्या नेत्यांचा फोटोचा वापर केला, त्याला या ठिकाणी त्यांनी माफीनामा पण या ठिकाणी लिहून दिला आहे की आम्ही हे पुढे करणार नाही, परंतु वेळोवेळी ते त्या ठिकाणी काम करत आहेत. याचा अर्थ की राणा जगजितसिंह पाटलांची आणि ही भाजपाची बी टीम असून देवानंद रोचकरी या, आणि हे मला सांगायला या ठिकाणी म्हणजे देवानंद रोचकरी यांना मत म्हणजे बीजेपीला मत जाणार आहे. त्यामुळे मी मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो पत्रकार या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून की या हे जे देवानंद रोचकरी दिशाभूल करत आहेत हे चुकीचं असून त्यांनी आत्मपरीक्षण करावं की किती पक्ष हिंडून आलात आपण आणि किती पक्षात परत जाणार आहे ते आधी ठरवावं आणि मग एखाद्या पक्षाचा तुम्ही एबी फॉर्म या ठिकाणी घ्यावा. आज <clears throat> आपण पाहिलंय की माझ्या कुटुंबात गेली पन्नास वर्षापासून म्हणजे एकोणीसशे एकसष्ट पासून आजपर्यंत एक काँग्रेसचं निष्ठावान घराणं आणि कुटुंब म्हणून आम्ही या पंचक्रोशीमध्ये ओळखले जातो आणि आतापर्यंत आदरणीय चव्हाण साहेबांच्या मागे आम्ही राहिलेलो आहे. गेली पन्नास वर्षापासून आदरणीय चव्हाण साहेबाला साथ दिलेली आहे. नक्कीच पुढील काळामध्ये, कारण की ही एक संधी आहे मला की पंचवीस वर्षानंतर स्थानिक उमेदवाराला या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं आणि राष्ट्रीय पक्षाचं या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि हा एका पक्षाचं नाही तर शरदचंद्रजी पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेबजी ठाकरे साहेबांच्या शिवसेना पक्षाचं या ठिकाणी मिळून आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. आज या तुळजापूर तालुक्यामध्ये जो काही विकासाच्या गोष्टी होत आहेत आणि विद्यमान आमदार पाच हजार कोटीच्या गोष्टी करतायत, परंतु या ठिकाणी पाच हजार कोटी नाही तर त्यांनी नुसत्या घोषणा केलेल्या आहेत या पाच हजार कोटीच्या. आपण पाहिलं की तेराशे पन्नास कोटी रुपये या ठिकाणी प्रासाद योजना आणली म्हणून त्यांनी मिरवतात, स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत, परंतु तेराशे पन्नास रुपये सुद्धा या ठिकाणी आलेले नाहीत. मला आवर्जून सांगायचंय की ह्या केवळ पोकळ गप्पा असून आणि घोषणांचा पाऊस पडला. या तालुक्याला जर विकासापासून वंचित ठेवलं असेल या पाच वर्षामध्ये तर राणा जगजित सिंह पाटलांनी ठेवलं. त्यांनी नारळ फोड्या कार्यक्रम केला आणि या तालुक्याला मागे घेऊन गेले. आज मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही मी एक उमेदवार म्हणून सर्व तुळजापूर तालुक्यातील सर्वांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आम्ही जो विकास आराखडा तयार करणार आहोत त्या विकास आराखड्यामध्ये तिन्ही पुजारी मंडळांना तसेच तिन्ही आमचे व्यापारी मंडळ असतील, तसेच नागरिक, स्थानिक नागरिक जे काही या ठिकाणी त्यांनी आराखडा तयार केलेला आहे कुणाच्या संमतीविना तयार केलेला आहे, त्यांनी स्वतःचा स्वतःचाच आराखडा तयार करून घेतला. आणि मला वाटतं की तिन्ही पुजारी मंडळांना, तिन्ही व्यापारी मंडळांना आणि तसेच सर्व स्थानिकांना विचारात घेऊन आम्ही हा आराखडा तयार करू येणाऱ्या काळामध्ये. तसेच जो काही मंदिरचा विषय आहे, व्ही I P pass, तसेच पाचशे रुपयाचा अभिषेक सुद्धा या ठिकाणी त्यांनी ठराव घेतला होता की सर्व पूजा पुजारी मंडळाला तर कुठंच विचारलं नाही की पाचशे रुपयाचा अभिषेक पास करायचा आहे का, कारण की गोरगरीब ज्यावेळेस इथे येतात पाचशे रुपयाचा सुद्धा या ठिकाणी अभिषेक करू शकत नाही, ते दोनशे एक्कावन्न एकशे एक्कावन्नचा अभिषेक करतात. मग मला वाटतं की पाचशे रुपयाचा त्यांनी ठराव का घेतला, त्या पुजाऱ्यांच्या पोटावर का पाय देतात हे आज राणा जगजित सिंह पाटील? मला वाटतंय हा पाचशे रुपयाचा अभिषेक पास सुद्धा या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये रद्द करणार. महाविकास आघाडीचं सरकार तर येणारच आहे आणि आमचं हे सीट सुद्धा या ठिकाणी निवडून येणार ही ग्वाही या ठिकाणी देतो. आज एक भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी तुळजापूर शहराचा एक उमेदवार म्हणून या ठिकाणी सर्वांना मी या मतदार मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण येणाऱ्या काळात एक स्थानिक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. अभियांत्रिकी कॉलेज आजपर्यंत झालेलं आहे, परंतु त्यांचं तेरणा चॅरिटेबल ट्रस्टचं पण अभियांत्रिकी कॉलेज आहे. आज कित्येक कर्मचाऱ्यांच्या, प्राध्यापकांच्या या ठिकाणी पगारी होत नाही. तिथे ॲडमिशन सुद्धा कितीतरी झालेले त्यांनी तिकडे पळवून नेलेले ॲडमिशन. हा माझा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. हे कॉलेज बंद करून बंद कसं व्हावं आणि माझं कॉलेज कसं चालावं ही त्यांची भावना या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही आंदोलन सुद्धा केलं. बऱ्याच लोकांवर तीनशे त्रेपन्नच्या केसेस घेतल्या, रास्ता रोको ज्यावेळेस केला त्यावेळेस हे सुद्धा या ठिकाणी आंदोलक आहे. नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हे कॉलेज आम्ही शासकीय अभियांत्रिकी कॉलेज म्हणून येणाऱ्या सरकारच्या काळामध्ये करणार आहोत, जेणेकरून तेथील तेथील जे काही रोजगार निर्मिती असेल त्या भागातली इंजिनिअरिंग कॉलेज आमचं हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. बाहेर राज्यातली बाहेर राज्यातली कितीतरी मुलं या ठिकाणी शिकली, मराठवाड्यातली शिकली, स्थानिक शिकली. आज त्या त्याच पद्धतीनं तुळजाभवानी मंदिर संस्थांमध्ये स्थानिकांना तर या ठिकाणी वाव नाही. अठ्ठावन्न जागा भरल्या, एक दोन महिन्याखाली अठ्ठावन्न जागा भरल्या, एकाही भूमिपुत्राला या ठिकाणी नोकरी मिळाली नाही. एकाही तुळजापूर शहरातल्या नाही ना तुळजापूर तालुक्यातल्या नाही. मग हे मग हे आमदार कशासाठी आहेत तिथं? त्यांनी प्रश्न उचलायला पाहिजे होता तरी उचलला नाही. आपण बघितलं एकवीस टी एम सी पाण्याचं श्रेय घेण्याचं, पा पाणी आणण्याचं, उजनीचं जे मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, पण काम अर्धवट असताना तिथं ते उद्घाटनाचा घाट घालत होते. त्याचवेळी पण आपण सर्वजण साक्षीदार आहात साक्षीदार आहात की तिथं काय झालं म्हणून, कशा पद्धतीने त्यांनी आरेरावी केली. आज मागच्याच महिन्यामध्ये कात्री या ठिकाणी ते गेले, तिथं संजय देशमुख नावाचे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी त्यांनी सांगितले मी ऐंशी लाखाचा निधी टाकला, परंतु त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी म्हणले की निधी कुठे पडलाय तो सांगा, कुठल्या खात्याचा पडलाय. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं ए येड्या शांत बस म्हटली. आज जर शेतकऱ्याला तुम्ही जर येडा म्हणत असाल, आमच्यासारख्याला जर कुत्र्याची उपमा देत असाल, तर हे विद्यमान आमदार हे यांचे वर्तन बरोबर नाही, यांची दादागिरीची भाषा आहे, सत्तेची मस्ती आहे यांना, आणि ती जिरवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला सर्वसामान्य लोक या ठिकाणी करतील असे या ठिकाणी अपेक्षा आहे. आज बरंच जो काही अनुशेष आहे आपल्या पूर्ण भागाचा, या तुळजापूर तालुक्यामध्ये असेल आणि जिल्ह्यामध्ये असेल, जो काही विकासाचा अनुशेष राहिलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये भरून काढणार आहोत असंच या ठिकाणी मी ग्वाही देतो. मी तक्रार केली, की हे सर्वजण आमच्या पक्षाचे जे काही नेते लोकांचे हे लावतायत, पोस्टर्स लावतायत, बॅनर्स लावतायत आणि सर्वत्र त्या तालुक्यात प्रचार दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांनी त्या ठिकाणी देवानंद रोचकरी यांनी माफीनामा लिहून दिलेला आहे त्याला आणि तो माफीनामा सुद्धा आपल्या मी व्हॉट्सअपवर पाठवू शकतो. आणि परंतु तरीही ते वारंवार पक्षाचे चिन्ह किंवा नेत्यांचे फोटो लावत आहेत, तरी पण आजपर्यंत त्यांच्यावर या निवडणूक विभागाने कारवाई केलेली नाही.
चव्हाण साहेब या सर जर प्रचारात सक्रिय दिसले नाही तर काय खोटं होणार आहे का?
नाही नाही मला काय वाटतंय की चव्हाण साहेबांची प्रकृती ठीक नाहीये. ज्या अर्थी मला फॉर्म काढून घेतला त्या अर्थी त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, हे एक स्पष्ट होतंय. त्यामुळे असं काही गैरसमज करून घेण्याचं कारण नाही, ते माझ्या पाठीमागं आहेत.
सुनील चव्हाण हे प्रचाराच्या.
नक्की ते भाजपात त्यांनी सरळ सरळ आणि उघडपणे प्रवेश केला असल्यामुळे ते बीजेपीचं काम करणार हे आपल्याला सर्वांना माहिती.
मधुकरराव चव्हाण साहेबांच्या आणि गोष्टी भेटीचे फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल झाले.
जुने फोटो आहेत ते. आज ते आपण जर पाहिलं की त्याला काही पुरावा नाही की आजचेच फोटो आहेत म्हणून ते जुने फोटो ते या ठिकाणी वापरत आहेत.
इथं गोंधळ सुरू आहे, तुम्ही काय तक्रार केली आहे आणि त्याच्यावर पुढे काय कारवाई झाली आणि तुमची मागणी काय आहे?
समाजवादी पक्षाचे जे उमेदवार आहेत देवानंद रोचकरी यांनी या ठिकाणी आमच्या नेत्यांचे फोटो वापरले, महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, म्हणजेच शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच शर या ठिकाणी सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि उद्धव बाळासाहेबजी ठाकरे, बाळासाहेबजी ठाकरे यांचा फोटो त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान वापरला, त्यांच्या माहितीपत्रिकेमध्ये वापरला. तर तशी मी रीतसर तक्रार या ठिकाणी निवडणूक आयोगाला या ठिकाणी केलेली आहे. परंतु निवडणूक आयोगाने त्यांना या ठिकाणी माफीनामा मागितला आणि माफीनामा त्यांनी लिहून दिला, परंतु वारंवार अशी कृती त्यांच्याकडनं घडत गेली, परंतु कुठलीही कारवाई या ठिकाणी केली नाही. मी.